नमस्कार, सविताज पाककलामध्ये स्वागत आहे. शाळेच्या डब्यासाठी बनवत आहोत शॉर्ट ब्रेक किंवा लहान सुट्टीसाठी ravyache appe. त्यासाठी आपण घेतलेला आहे 1 कप रवा, अर्धा कप दही, चवीपुरतं मीठ आणि इनो. तर चला सुरू करूया. हा घेतलेला आहे 100 ग्रॅम रवा, 50 ग्रॅम दही. वजनी प्रमाण हे आहे, वाटी प्रमाण पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे मिक्स झालं, हे 10 मिनटं बाजूला ठेवा, म्हणजे रवा छान फुगून येईल. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी मी 50 ग्रॅम म्हणजे अर्धा कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची, तिखट तुमच्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करा, मी एकच हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 1 टेबलस्पून शेंगदाणे आणि चवीपुरती कोथिंबीर, थोडंसं चवीपुरतं मीठ. सर्व मिश्रण एकत्र करून चटणी वाटून घेऊया. तर पहा, चटणी वाटून झालेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊया. त्यासाठी घेतलेलं आहे अर्धा टीस्पून तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे. गॅस बंद करून कढीपत्त्याची पाने घाला. तर बघा, फोडणी झालेली आहे तयार. तर फोडणी देऊन चटणी बाजूला ठेवू. आणि आता आपण आप्यासाठी जे मिश्रण केलं होतं ते भिजलेलं आहे, त्याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. साधारण इडलीची जशी कन्सिस्टन्सी असते पिठाची, त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपण आप्याची ठेवणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालत तुम्हाला आयडिया येईल. आता मी घातले चवीपुरतं मीठ आणि मीठ घातल्यानंतरही थोडं पाणी घालून मी व्यवस्थित मिक्स करते. तोपर्यंत आता appe पात्राला आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर आता गॅस चालू करून आपण अर्धा टेबलस्पून इनो घालणार आहे. आणि इनो घातल्यानंतर लगेच आपण ते appe करायला घेणार आहोत. तर इनो घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर आता आपण आपलं appe पात्र गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण appe घालून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी बारीक ठेवा, म्हणजे मध्यम ठेवा आणि एक 5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी आपण उघडून पाहूया. तर बघा, appe छान वरनं फुलून आलेले आहेत. तर आता त्याला आपण वरनं थोडं साजूक तूप लावूया, म्हणजे आपण ते पलटी केल्यानंतर ते खालनं पण छान क्रिस्पी होतील आणि खमंगही लागतील. तर पहा, बघा कलर किती सुंदर आलेला आहे. appe करताना जाड रवा घ्या, शक्यतो बारीक घेतला तरी काही हरकत नाही, पण जाड असेल तर जास्त छान होतात ते.
गरम आहे भांडं त्यामुळे थोडंसं उलटताना हे होत आहे. तर अशा पद्धतीने सगळे appe एक साईडला पलटी करून घ्या. वरनं तूप लावल्यामुळे ते खालनंही छान खमंग भाजले जातील. तर पहा कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, हे appe झटपट बनतात. कसे वाटले हे appe तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा किती स्पंजी छान झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.